नाही, पवायचं नाहीये, मीडिया आपल्याला उचलणार आहे आणि मीडियाने उचललं तरच आपला कार्यक्रम होणार आहे. आपण इथे बोलून काय फायदा नाहीये. तर मीडिया माध्यमातून सरकारला आम्हाला एकच विनंती आहे की बाबा लोकसभेमध्ये लोकांनी तुमच्याकडे पाठ फिरवली तर तुमच्या काही गोष्टी लोकांना पटल्या नाही. आता विद्यार्थी वर्गांना आम्हाला तुमच्या गोष्टी याच्यामुळे पटल्या की 5 वर्षामध्ये तुम्ही दोनदा भरती घेतली, याच्या अगोदर कुठल्याही सरकारनं घेतली नाही, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन. पण भरती प्रक्रियेमध्ये वारंवार पेपर फुटी होतात, त्याच्यानंतर वारंवार काहीतरी हॉल तिकीटचे मॅटर होतात, कुणीतरी बाहेरून कॉप्या पुरवतो, यावर देखील शासनानं कंट्रोल करावं. आणि महाराष्ट्रातले लेकर आहेत, गोरगरीब आहेत, आमच्याकडे दुसरे म्हणजे 5279 ग्रेड पेची आम्हाला नोकरी पाहिजे, आमच्याकडे बंगले बिंगले नाही आणि त्यामुळे त्या लेकरांना कुठेतरी एक संधी मिळावी आणि त्यांना ती संधी उपलब्ध करून बाबा त्याला नोकरी लागली, त्या घराचं चित्र बदलणार, म्हणून आम्हाला विनंती. बाकी दुसरा आमचा सरकारशी, सरकारमधल्या कुठल्याही वैयक्तिक एखाद्या व्यक्तीशी मतभेद नाही.
की 17,778 भरती प्रक्रिया आहे आणि या भरती प्रक्रियेला ज्या जागा रिक्त आहेत त्या 2022च्या आणि 23च्या आहेत. ॲक्च्युअली सगळ्या विद्यार्थ्यांची अपेक्षा होती की 22चं वय पकडलं गेलं पाहिजे आता. पण शासनाने काही काही संबंध नसताना मार्च 2024 वय पकडलं. आता त्याबाबत शासनाने काय स्पष्टीकरण दिलं, का पकडलं, काय GR नाही, काय नाही. अचानक म्हणजे जाणीवपूर्वक ह्या मुलांना डावलण्याचा हा प्रकार आहे. कारण भरती 22ची आणि वय पकडले मार्च 24चं, पण का 24चं पकडलं शासनाला बऱ्याच वेळा निर्देश दिला, काय स्पष्टीकरण दिलं, त्याचं काय उत्तर नाही. विद्यार्थ्यांची मागणी आहे की संधी वगैरे नाही, त्यांचा हक्क आहे. भरती 22ची आहे आणि सगळी 22ची जर भरती घेतली तरी सगळी इथं उभा राहणार, सगळीची सगळी पात्र होणार. त्यामुळे हा एक सगळ्यात पहिली मागणी. दुसरी मागणी की ऐन पावसाळ्यात भरती घेतली, पावसात चिखलात 100 मीटर पळताना खूप वेगात पळायला लागतं, जर एखादा विद्यार्थी घसरला तर खूप मोठा धोका होऊ शकतो. याशिवाय पाऊस आला तर काही विद्यार्थ्यांना पाऊस नसेल तर कोरड्या मैदानावर ग्राउंड होईल, काही चिखलात ग्राउंड होईल, असं झालं तर मेरिट व्यवस्थित लागणार नाही. एक विद्यार्थी सगळ्यात मेन मागणी आहे. याचबरोबर एक अजून एक महत्वाची मागणी कशी आहे की एकाच वेळेस फिजिकल 5 संधी विद्यार्थ्यांना दिली होती. म्हणजे तुम्ही पोलीस म्हणून फॉर्म भरत होता, जेल पोलीस म्हणून भरत होता, बँड पोलीस म्हणून भरत होता आणि चालक म्हणून भरत होता आणि SRP, अशी 5 हक्काची संधी आहे. विद्यार्थ्यांनी 5 संधीचं पेमेंट भरलेलं आहे शासनाला. आता पेमेंट भरल्यानंतर त्यांचा हक्क आहे, तर शासनाने काय केलं, एकाच वेळेस पोलीस खात्याने एकाच तारखेला 2-2 ठिकाणचे ग्राउंड दिले किंवा जास्तीत जास्त एक दिवसाचा गॅप दिलाय, मग तो जाणार कसा?
सलग दिलं
तर त्यांनी आता एक सोल्युशन साधे एक छोटी प्रेस नोट दिली, सोल्युशन काढले की 4 दिवसात तुम्हाला गॅप दिला जाणार, पण तो कसा देणार ते स्पष्टीकरण नाही. म्हणजे विद्यार्थ्यांनी तेवढ्यासाठी जर समजा पुणे शहरला फॉर्म भरला असेल आणि दुसरा जर फॉर्म त्याचा गोंदियाला असेल तर तेवढ्यासाठी त्यांनी गोंदियाला जायचं, त्याला विनंती करायची की आमचं गोंदियाचं फिजिकल, मग त्यांनी सांगायचं 4 दिवसांनी या, मग त्यांनी माघार इकडे यायचं पुन्हा पुण्याला आणि पुन्हा तिकडे जायचं, पाऊस आला तर पुन्हा 4 दिवसांनी पुन्हा माघार यायचं.
तुम्ही परत पाऊस आला, परत परत पाऊस आला.
म्हणजे हा जो इतक्या लांब 600-700 किलोमीटर विद्यार्थ्यांची त्यांनी साधं ठेवलं असतं की 4 दिवसाचा गॅप आहे, फक्त एक मेल करा, जागेवरूनच आणि तुम्हाला पुढची तारीख दिली जाईल तर सगळ्यात व्यवस्थित झालं असतं. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष जायचं तिथं आणि आमचं वाढवून घ्यायची मुदत, ती कुठला नाही आला. म्हणजे त्यांनी 500-600 किलोमीटर जायचं. एकतर पोलीस भरतीला येणारा वर्ग अतिशय गरीब परिस्थितीला असतो आणि त्यांनी एवढं कष्टाने हे करायचं आणि त्यांनी एवढा लांब प्रवास करायचा, एकदम चुकीचं सगळं निर्णय येतं. हे बदलावं एवढी साधी सोपी अपेक्षा आहे. संधी वगैरे दिली जावी अशी संधी नाही, तो त्यांचा हक्क आहे.
थांबा थांबा, त्यांचं उद्या मग.
पाहिजे चार
एक मिनिट, मी सांगते.
वाढ झाली पाहिजे. 4-5 वर्ष झाले आम्ही प्रॅक्टिस करतोय. आता काय मध्ये पोहत पोहत पळायचं का ग्राउंड वरती? सरकारला कळलं पाहिजे ना की आमचं डांबरीवरती पडलं तरी आमचे पाय दुखणार आहेत. त्यांना कळलं पाहिजे की पावसाळा झाल्यानंतर त्यांनी भरती पुढे व्हायला पाहिजे. वय वाढ पण झाली पाहिजे. आता
काय म्हणणं आहे?
वय वाढ झाली पाहिजे. 2021 नंतर दुसरी भरती निघाली. 22 वय असताना तुम्ही 24 वय पकडले आमचं. आणि इथं असे कितीतरी मुले आहेत की त्यांनी 15-15 दिवसाचा गॅप सोडून फॉर्म भरले, तरी पण त्यांचे हॉल तिकीट सोबत आलेले आहेत. कसं काय सोबत आलेले आहेत? त्यांनी गॅप का घेतला होता? त्यांना एक ग्राउंड सोबत येऊ नये म्हणून. नांदेडचा मुलगा आहे, त्याला पहिला ग्राउंड आलं संभाजीनगरला, दुसरा ग्राउंड डायरेक्ट सोलापूरला आलाय. कसं काय जाणार आहे तो एका दिवसात?
एक एका दोनशे दोन दोन हॉल तिकीट लागली.
त्यासाठी त्याला कसं काय आले तर तुम्ही डायरेक्टली म्हणता तुम्ही हॉल तिकीट घेऊन भरतीच्या ठिकाणी या, तिथून रिटर्न माघारी या. कोण देणार आहे? सरकार देणार आहे का खर्च त्याचा जायचा? परत पाऊस आल्यानंतर आणखी तो पोरगा रिटर्न जाणार आहे, हॉल तिकीट घेऊन रिटर्न माघारी येणार आहे का? सरकारला ऑनलाईन हॉल तिकीट टाकलं ना, मग ऑनलाईन सरकार मेल काय करत नाहीये? सरकारने ऑनलाईन मेल केला पाहिजे ना मुलांना. मुलांना म्हणते तुम्ही हॉल तिकीट दाखवा, असा कुठला नियम आहे? त्यांनी एवढी सगळ्यांनी फी भरले, गोरगरिबातले मुलं ज्यांना मेसेज पण पडत नाही पावसामुळे, तरी पण ते आज दुसरीकडे जाऊन ट्राय करतात, त्यांचे हॉल तिकीट बघताय. जर काही मुलांना मेसेजच पडले नाही मॅडम पावसामुळे, तर त्यांचा हॉल तिकीट पण राहणार येणार नाही आणि त्यांचं ग्राउंड पण कॅन्सल होणार आहे. त्यांना कुठेच जायला जमणार नाही. सरकार का करत नाही मुलांचा विचार?
मी मुसरीच आहे. मी आंबेजोगाईला आहे, पण इथं शिक्षणासाठी आलेलो आहे. आता राहायला गावाला शेती वगैरे काही नाही. आजी आजोबा कामाला जातात, थोडेफार पैसे पाठवतात. आई वडील ड्रायव्हर आहेत, आई कंपनीत कामाला जाते. माझं आता 20 चालू आहे सर. हा, शिक्षण आता म्हणजे 12वी दिल्याच्या नंतर घरी पैसा पैसा नाहीये, त्याच्यामुळे मी भरती करतो. काय नाही.
ती म्हणजे विद्यार्थ्याच्या वतीनं भूमिका एकच आहे की गव्हर्नमेंटनं आमचा विचार करावा, येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही त्यांचा विचार करू. म्हणजे या सरकारनं जी भरती प्रक्रिया राबवल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे, कारण त्यांनी 18,000 पदाची, 17,000 पदाची, त्याच्या अगोदर 14,000 पदाची त्या भरत्या राबवल्या. पण याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तलाठी भरतीचाही गोंधळ होता, वनरक्षकचाही गोंधळ होता, त्याच्यानंतर जलसंधारणचाही पेपर फुटला होता, तरी सरकारनं आम्हाला ध्यानात घेतलं नाही. कारण काय होतं माहिती आहे का, विदेशामध्ये तरुण लोक सरकार चालवले, तिथं तरुणांच्या मताला व्हॅल्यू आहे. पण इथला तरुण काय माहिती आहे का, तो त्याच्या बेरोजगारीमुळे, त्याच्या पोटापाण्याच्या प्रश्नामुळे तो रस्त्यावर येताना भेटतो. त्याच्यानंतर दडपशाही धोरण असते, बाबा केस टाकल्या जाईल, तुझं कॅरेक्टर सर्टिफिकेट निघणार नाही. पण त्याच्यापेक्षा जेलमध्ये 2 टाइम जेवायला चांगलं भेटते. जर इथं त्याला रोजीरोटीसाठी रस्त्यावर उभं राहावं लागत असेल तर मग लेकरं भविष्यात म्हणजे कोणत्या वेगळ्या मार्गाकडे का वळणार नाहीत, याला सरकार सर्वस्वी दोषी आहे. म्हणून विनंती सरकारला एक आहे की वयवाढ ही 31 डिसेंबर 2023ची होती, त्या पोरांना 2 महिने भरती प्रक्रिया लांबून त्या सर्वांचे फॉर्म भरू द्या. त्यानंतर SCBCचे जे मुलं फॉर्म भरायचे राहिले, म्हणजे मराठा प्रवर्गातून ज्या पोरांचे फॉर्म भरायचे राहिले, लोकसभेच्या निवडणूक असल्यामुळं अनेक ठिकाणी कार्यालयीन काम असल्यामुळं त्यांना सर्टिफिकेट काढता आले नाही, पावतीवर फॉर्म भरता आला नाही आणि ग्रामीण भागापर्यंत तो मेसेज पोहोचला नाही. सरकार म्हणते आम्ही काय करू, मेलवर करू. कित्येक लेकरांना मेल कळतच नाही, मेलवर मेसेज कळत नाही. आमच्या पोराला व्हॉट्सअपच्या बाहेर काही धुतरा माहीत नसते. आणि मग त्याच्यातून विनंती आहे की बाबा त्या सरकारनं प्रत्येक प्रॉपरली त्या लेकराला समजून घ्या, SCBCच्या मुलांचे फॉर्म भरू द्या आणि 2 महिन्यानंतर पावसाळ्यात लेकरांची हेळसांड होऊ नये पण 2 महिन्यानंतर रितसर भरती घ्या.
काय तुम्ही अल्टिमेटम काय दिलेलं आहे नेमकी भूमिका
हे मुलं उठणार नाहीत. मुलं जे बसलेत का हे जोपर्यंत त्यांची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत ते उठणार नाही. हे गेली कालपासून आले, आंघोळ नाही, नाश्ता नाही, जेवण नाही.
या बाबतीत काही निवेदन दिली होती, काही रिस्पॉन्स आलेला आहे?
निवेदन दिले, हजारो वेळा पोरं रस्त्यावर आले, सरकारनं कुठलीही गोष्ट ध्यानात घेतली नाही.
काहीच रिस्पॉन्स नाही.
सरकार ध्यानात कोण घेतं? विरोधी पक्षनेता कुठला पक्ष कुठला तो त्यांनी मोर्चा काढला त्याला ध्यानात घेतोय, आमचा आमदार पळून गेला त्याला कोणी ध्यानात घेतं, इथं गोरगरिबाचे लेकरं याला कोण ध्यानात घेणार आहे? पण येणारा काळ येईल, आम्हाला ध्यानात घेतल्याशिवाय त्यालाही कोणी ध्यानात घेत नाही. हे विद्यार्थी ते बाळा ये पुढे.
आपण जरा साईडला येऊन बोलू.
हा चालतं
घोषणा वगैरे.
म्हणून रस्त्यावर येऊ नका. ते ते निवेदन परिपत्रक पुढे
घोषणा का? सरक ना जरा एक मिनिट.
नाही बनव. आपल्याला किती?
सर या ना पुढे.
4.5 नंबर आहे. ते हिला गेला.
घोषणा द्या, घोषणा.
हे मंजुरी ज्यानं केली ज्यांना इथं परमिशन घेतलं तो कोण त्याला का त्याला भेटायला आम्हाला त्यांना भेटू द्या. बाकीचे पोरं परत सरळ इकडे एका बॅरिकेड मध्ये अलीकडे थांबा, थांबा बाबा, आम्हाला चर्चा करू द्या. आता पुढचं काय करायचं? घोषणा द्या, काय
माझं प्रज्ञा वानखडे अमरावतीहून आली आहे. आम्ही 2-3 वर्षापासून प्रॅक्टिस करतोय आणि आम्हाला जे सरांनी आमचे जे एजबार झाले आहे, माझे भाऊ बहीण सगळे काही आहे ते मुलं युवा पिढी, तर फडणवीस सरांनी म्हटलं होतं की तुम्हाला मी म्हणजे संधी म्हणजे तुमचं नुकसान नाही होऊ देणार मुलांचं.
ते नाही त्यांचे ज्यांनी परमिशन काढले ते
तर त्यांनी व्हिडिओ पण आहे आमच्याकडे त्यांचा. तर आमची जे 22-23ची भरती होती ते आता 23-24ची भरती घेतली आहे.
चर्चा करावं लागेल. काय करायचं? हे झालं, बाईट झालं आपलं, संपलं.
पण आमची जी गलती आहे
याच्या पुढचं काय? बाकीचे पोरं इथं बसू द्या, बाकी 5-6 जण आम्हाला बाजूला जाऊ द्या, एकदा चर्चा करू द्या काय करायचं, मुंबई नियोजन काय करायचं. प्रत्येक ठिकाणचा विचार करावा लागेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोरगं बसलं पाहिजे त्याचा विचार करावा लागेल. हा बरोबर.
आज गेले
नाही त्यांना हे झालं, इथला मुद्दा संपला, इथला काय विषय नाही.
इथला मुद्दा झाला तो.
पण आता उद्याचं काय, परवाचं काय, भरती प्रक्रिया चालू द्या, पण आपलं पोरगं हटणार नाही तिथून, हा विचार करायचा.
ते काय द्यायला गेले का निवेदन?
आयुष्यभर काय म्हणते ग्राउंडवर प्रॅक्टिस करतो
म्हणजे हे संपलं, हे झालं, उद्या
तर आम्हाला रोडवर धावायचं म्हणताय तर आम्ही कसं धावणार? आम्ही पडलो तर आमचा जीव पण जाऊ शकतो ना. आमचं आयुष्य पूर्ण बरबाद होऊ शकतं.
हा, इथं आता कोण कोण होतं मग? म्हणजे अजून 4-5 जण होते ना आपण, त्यांना बोलू आपण
इथं जे 4-5 जण आहेत तुमचे, जे आता याच्यात शिक्षक असतील, स्पर्धा परीक्षेत सर आहेत, आपण काय करावं लागेल, ड्राफ्ट तयार करावा लागेल.
हा, काय करायचं?
त्याच्यानंतर मुंबईचा प्लॅन आहे का? आता मंत्रालयाला आपण भेटलो, त्यांनी निवेदन घेतलं, ते घ्यायला आराम करून डब्यात टाकायला, त्याचा पुढे विचार करावा लागेल ना आपल्याला. विरोधी पक्षात जे आहेत ते आपल्या बाजून बोलले पाहिजे, त्यांनी आपल्या बाजू मांडल्या पाहिजे, जे सत्तेत नाही त्यांनी आपल्या बाजू मांडल्या पाहिजे. त्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल ना, पुन्हा आपला एक ड्राफ्ट तयार करावा लागेल ना.
त्यातलं एक ते हे कुठे गेलं आपले जुने
सर, आपण त्यावेळेस ग्राउंड आज झालं पाहिजे त्यावेळेस किती आंदोलन केले आपण?
जे होते मगाशी? हा,
हे होतं का त्याच्यामध्ये? सर, मी कंटिन्यू असं
आता हे ए पोरियो,
ग्राउंड आज झालं पाहिजे सुरुवातीला. पहिलीच भेट आपल्या ऑफिशियली
एवढी
हा.
आमदार आहे का इथं उपस्थित? आताच मतदान झालंय ना, इथं आमचे शिक्षक लागतात आमच्यासाठी. बाकीचे आमदार कुठे गेले? मतदानाच्या वेळी तुम्ही कशा गाड्या फिरवता मतदानासाठी? इथं शिक्षक उपस्थित आहेत, तुम्ही कुठे गेले? 188 आमदारापैकी एक तरी आमदार आहे का इथं उपस्थित?
एसीची हवा खात बसलेत, एसीची हवा खात बसले सरकार.
कुठे गेला आमदार? आमचे सर आज महाराष्ट्रातून ऑल शो अकॅडमीचे सर इथं उपस्थित राहिले. कुठे गेलात आमदार? कुठे गेलात नेते? मतदान कसं मागताय तुम्ही? तुम्हाला मतदानाच्या वेळी तुम्ही रात्री रात्री गाड्या फिरतात मतदानासाठी. आज कुठे तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी कुठे गेले तुम्ही आज? तुम्ही आज
फक्त आश्वासन आहे त्यांचं.
त्यांचं फक्त आश्वासन आहे तुम्ही. आहे का कुठला आमदार आहे इथं आज? आमचे सर करता आमच्यासाठी.
बाकीचे कुठे लोक? मतदान पाहिजे तुम्हाला, मग मुलांचे प्रश्न कोण सोडवणार? तुम्ही मुलांचे प्रश्न सोडवता का? मग मतदान का मागता तुम्ही? मग तुम्ही आमचा विचार करा. आम्हाला वयवाढ झाली पाहिजे. आम्हाला माहित आहे आमच्या सर इथं आले, तिथले बाकीचे लोक सुद्धा आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न आहे का? आम्ही आमचा हक्क मागतोय, तुमच्याकडे काय मागतोय का? तुम्ही आमचा हक्क दिला पाहिजे आम्हाला. आम्हाला माहित नाही, आम्ही त्याशिवाय इथून जाणार नाही. तुम्ही भरती का आता लेट? त्यातल्या त्यात काही मुलांचे पेमेंट पण झाले नाही सर, त्याच्यामुळे त्यांचे फॉर्म पण भरले गेले नाही, सबमिट झाले नाही. रेल्वे पोलीसचे पण असंच झालं सर, भरती निघाली, पेमेंट झाले नाही मुलांचे. त्याच्यामुळे ज्या मुलांना कमी हाईट होती त्या मुलांना फॉर्म भरायचे होते, त्यांचे पण फॉर्म सबमिट झाले ना. तुम्ही त्यात तुम्ही डेट वाढवली का नाही वाढवली? भरती कस का तुम्ही एवढी लवकर घेता? पोरांनी कशासाठी फॉर्म भरले? त्यांच्या आई वडिलांचं काही स्वप्न आहे का नाही? आज ते मुलगा ज्या मुलाचे सगळं लगोपाठ ग्राउंड आले सर, तो मुलगा 2 दिवस कामाला जाऊन 2 दिवसाचे पैसे घेऊन तो दुसऱ्या ग्राउंडला जाण्यासाठी निघालाय. तर तुम्ही डायरेक्टली आज संभाजीनगर ग्राउंड उद्या तिकडं का? त्यांनी फॉर्म लगोपाठ भरला का? त्याची चुकी काय आहे? त्यांनी लगोपाठ फॉर्म भरला नाही, त्यांनी गॅप घेऊन फॉर्म भरलाय. कशासाठी? त्याच्या ग्राउंड लगोपाठ येऊ नये म्हणून, त्याला सगळ्या संध्या मिळावं म्हणून त्यांनी फॉर्म भरलाय. तर तुम्ही त्याच्या ग्राउंड कसं काय लगोपाठ घेताय? आणि वरून तुम्ही सांगता ग्राउंड पण होणारच. आम्हाला सोल्युशन पाहिजे, आम्हाला आमचा हक्क मिळायला पाहिजे. आम्हाला माहित नाही, त्याशिवाय आम्ही रस्त्यावरून हलणार नाही.
भेटल्याशिवाय भेटल्याशिवाय भेटल्याशिवाय.
जाणार नाही, जाणार नाही. 1 ते 3 लाख पोरं मॅडम की ज्यांच्या ग्राउंड आज इथं ग्राउंड आहे तर उद्या दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड आले, त्या मुलांनी जायचं कसं? जायचं का ग्राउंड द्यायचं? त्याचा मोठा प्रश्न आहे तो. त्यावरती आम्हाला सोल्युशन भेटलं पाहिजे आणि आमची वयवाढ झाली पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
हा पोरी, ए पोरं, एक मिनिट ऐका. झालंय का मग? नाही ते आता एक काम करा, तो आपलं जे निवेदन तिकडे घेऊन गेले कलेक्टर, एक मिनिट शांत बस, 2च मिनिटं. थोडा आवाज घ्या. आपले जे निवेदन घेऊन गेले कलेक्टर साहेबाकडे ते, त्याच्यानंतर इथं अकॅडमी चालवणारे शिक्षक वर्ग एक 10-15 जणांना आम्हाला बाजूला बसू द्या. याच्या पुढचं प्लॅनिंग काय करायचं हे तुम्ही इथले इथंच बसून राहा, रोडवर येऊ नका, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. पुढचं अल्टिमेट काय म्हणजे याच्यानंतर हे आपलं इथंच नाही, इथलं निवेदन गेलं, टीव्हीवरल्या बातम्या आल्या, उद्या नवीन बातम्या लागल्या, लोक आपल्याला विसरतील.
हो हो हो.
दगडावर कंटिन्यू घाव घाला असतो, कोणत्या घावानं दगड फुटतो सांगता येत नाही. आपलं काम आहे टू बी कंटिन्यू. इथलं सुटले उद्या मुंबई, नागपूर, प्रत्येक ठिकाणी आपला ग्रुप तयार करावा लागेल. तिथं 20-30 पोरं त्या मंत्रालयासमोर किंवा महत्वाची गोष्ट त्या कलेक्टर ऑफिस समोर बसलेलेच लागतील. आंघोळी न होत्या काय होणार, येणाऱ्या काळात यायला आंघोळी करण्यासाठी आपण बेजार करूया.
नाही नाही, संधी नाही, तो हक्क आहे आपला, तो मिळणारच आहे. विषय काय आहे, फक्त आपला जो ड्राफ्ट जो तयार केला, ज्यांनी परमिशन घेतलं होतं हे 4-5 पोरं, त्याच्यानंतर शिक्षक वर्ग यांना विनंती करतो की 10-15 मिनिटं आम्हाला जरा बाजूला जाऊ द्या, आम्हाला चर्चा करू द्या काय करायचं नेमकं. कारण तुमचं प्रत्येक ठिकाणी शिष्टमंडळ तयार करावं लागेल. तुमचा एक ग्रुप असेल, त्या ग्रुपमध्ये शिक्षकांना ऍड करा, त्याच्यामध्ये चर्चा करा. याच्या पुढचा इथले हलू नका, पण आपल्याला मुंबईला पोरं वेगळे बसले पाहिजे, नागपूरला पोरं वेगळे पाहिजे, एकीकडे भरती चालू असली पाहिजे आणि एकीकडे आपला गोरगरीब वर्ग बाजूला बसला पाहिजे, आम्ही भरतीपासून वंचित आहेत म्हणून. कळलं का? ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा 100 लोकांकडे रस्त्याने चालताना लक्ष जातं का, तेव्हा एखादा नंगाट बी दिसलं त्याच्याकडे पण लक्ष जातं. त्यामुळे आपलं काम काय, आपल्यावर लक्ष बराबर गव्हर्नमेंट देणार आहे. आपलं काम आहे की आपला हा लढा इथं नाहीये, ही सुरुवात झाली. कळलं का? आपला लढा मुंबईला जाणार, आपला लढा नागपूरला जाणार, प्रत्येक ठिकाणी आपलं वयवाडीचं पोरगा असेल, SEBCचं असेल, ज्याला वाटलं कोणाला भरती पुढे टाकलावं ते प्रत्येक पोरगं तिथं दिसलं पाहिजे. नाही दिसलं हा रोज चालू ठेवा. आपला प्रॉब्लेम काय माहितीये का, आपल्यात एकोपा नसल्यामुळे आपले वांदे आहेत. नाहीतर महाराष्ट्रातल्या एका पोरांचा डायलॉग मला असतात उद्या आम्ही भरतीला जाणार नाही, गव्हर्नमेंट म्हणणं काय कंद केले असते का, कुठून भरती घेतली असती? पण आपल्यात एकजूट नाही, मोह चांगलं व्हायला समाज गेला पुढं. हा प्रॉब्लेम आपला आहे. तुमच्यावर अन्याय आहे ना, इथं ज्याचे बी फॉर्म होते ज्यांना भरता आले ते हरामखोरांनी इथं तुमच्यासोबत उभं राहायला पाहिजे होतं. ही सध्या काळाची गरज आहे. कळलं का? हे नाही तर एवढे नव्हते पाहिजे तुम्ही. अरे हा पुणे जाम करता आला असता आपल्याला. कळलं का? 18 लाख लेकर आहेत आपण. प्रॉब्लेम काय, त्याचं म्हणणं आहे मा फॉर्म भरता आला मी लागला, अरे लागून तू कलेक्टर तर होईना ना भाऊ. काही जण भिकार कमेंट करते तुम्हाला अकॅडमी वाल्याला ताण आला. आता आम्हाला भाषणाचे 50,000 घेतो मी एक तास बोलायचे. आमचे दिवस बदलले बाबा, पण ज्या लेकरामुळे आमचे दिवस बदलले ते आम्ही लक्षात घेणं काळाची गरज आहे. म्हणून तुमच्यासाठी रस्त्यावर यावंच लागेल. एक मोठा भाऊ म्हणून सांगायला, कुठलंही आंदोलन असो, पैसा असो, काही असो, सदैव सोबत आहे. ते ताण घ्यायचं नाही. ढवळे सर आहे तिथं, नेमकं त्यांनी आश्वासन दिलं आणि नेहमी महाराष्ट्रात कोरोना कालावधीत विद्यार्थ्यांसाठी एकमेव काम करणारा माणूस आहे. रुपनवर सर आहेत, पुन्हा सर आहेत. त्यामुळं सर्वांना विनंती एकच आहे की आम्हाला एकदा बाजूला बसू द्या. हा लढा कंटिन्यू चालू ठेवा. आणि जर आपण या ठिकाणी हरलो, आपल्याला वाटलं कोणतरी करेल, आंदोलन करेल, त्या काळची व्यवस्था आठवा. बाबासाहेबाला वाटलं असतं कोणीतरी करेल, तर आज आपण इथं उभे नसतो. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. पण आपलं काम काय की बाबा विद्रोह करणाऱ्यांचा महाराष्ट्र आहे, इथं पळपुट्यांचा महाराष्ट्र नाही. जेव्हा व्यवस्था आहे छातीसारखी ढाल करावं लागेल, हातात छत्रपती तलवार घ्यायची वेळ असेल, हातात लेखणी घ्यावं लागेल, पण विचार मांडावेच लागतील, पर्याय नाही. म्हणून तुम्ही संख्येनं कमी आहेत याचा विचार करू नका. एक लक्षात घ्या, तुम्ही संख्येनं कमी आहेत याचा विचार करू नका. 1857चा उठाव प्रत्येक मास्तरांनी शिकवलाय, त्याच्यात 10 ठिकाणचेच उठाव आपल्या लक्षात येत, बाकीचे नाव बी इतिहासात नाही. आपलं नाव इतिहासात राहील हे लक्षात ठेवा.
इकडे थांबा, इकडे थांबा, इकडे जाऊ नका तिकडे.
अरे जाऊ नका, इकडे थांबा रे. अरे जाऊ नका रे. ए, काय वेडे आहेत रे. अरे ते निवेदन देऊन वापस आलेत रे. अरे ते निवेदन देऊन वापस आले तिकडे. रस्ता जाम करू नका. हो, त्यांना वापस आणा, त्यांना बाकीच्या मुलांना वापस आणा, वापस आणा त्यांना बाकीच्या मुलांना. अरे ते रस्त्यावर पोलीसवाले बोलतील.
कारण आतापर्यंत जवळपास 2 ते 2.5 लाख मुलं असे आहेत की ते भरतीपासून वंचित राहिलेत. एक वयवाढवाले मुलं 2-2.5 लाख आहेत आणि 1 ते 1.5 लाख मुलं SEBC सर्टिफिकेटवाले आहेत, कारण त्याच्याकडे त्यांचं वय बसत असून सुद्धा त्यांना फॉर्म भरता येत नाहीये. एवढीच विनंती आहे की सरकारला की साईट सुरू करून देऊन सगळ्यांना फॉर्म भरून भरती 2 महिने पुढे घ्यायला पाहिजे किंवा पावसाळ्यामध्ये भरती जर घेण्यात आली तर लेडीजचा पण प्रॉब्लेम असतो खूप मोठा, तो पण आहे.
सर, एसीच्या खोलीत बसून, सर, एसीच्या खोलीत बसून लाखो मुलांचे प्रश्न सुटणार नाहीत. इथं यावं लागेल प्रश्न सोडवण्यासाठी. एसीच्या खोलीत बसून प्रश्न नाही सुटत. सरकार कुठे गेलं? सरकार सरकार फक्त मतदान मागायसाठी.
होईल ना म्हणा, ते लई आहे जरा ओव्हर स्मार्ट आहे.
कांगणे सरांच्या मला दाखवतो एकदा. कांगणे सरच्या फोटो दिसलो मी आज साक्षात.
एक संधी मिळालीच पाहिजे.
सरकारचे ना एक एका पोराचं कसं आहे, तो 400-500 किलोमीटर घरून बसायला जागा भेटत नाही, गाडी रेल्वेत आला तर सकाळून पडणार आहे, पावसात भिजला, त्याने कुठं राहायचं, कुठं जायचं?
गोरगरिबांच्या मुलांवर कुठेतरी अन्याय होतोय.
हो मॅडम, गोर मुलांच्याच अन्याय होत आहे, कारण ही एका कोणत्या जातीची आणि एका कोणत्या धर्माची मुलं नाहीत. ही फक्त आपल्या अस्तित्वासाठी आणि आपल्या रोजीरोटीसाठी आलेत मॅडम. ही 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 जी मंडळी आहे ही फक्त तरुण पिढी आहे आणि हे सगळे गोरगरिबांचे लेकरं आहोत आम्ही. आमच्या आईवडील लोकांच्या शेतामध्ये मोलमजुरीला जातात आणि आम्हाला चार पैसे देतात.
कधीपासून तयारी करताय आणि आता
2014 पासून भाजप सरकार आल्यापासून करतोय. प्रत्येक आपला मुद्दा सध्या 12 वर्ष झालं, मी 11 ते 12 वर्ष भरती करतोय.
सरकारचं नाव नका घेऊ, पण आपला आपला मुद्दा मांडा.
आणि
सरकार नसतं नाही, सरकार तर आपलंच माणूस आहे.
अरे एकाने बोला, एकाने.
2022 आणि 23 ची भरती आहे आणि वय गणना केली पाहिजे, 22 आणि 23 ची केली पाहिजे. आणि त्यांनी 24 ची करतात गणना आणि 22 ची 23 ची केल्यावर आमचं वय बसतंय. माझं वय आहे मॅडम आता सध्या 32 वर्ष 2 महिने, 2 महिन्याने मी भरतीतनं बाद आहे. आणि गेल्या वर्षी म्हणजे सातारला भरला होता फॉर्म, 1, 2, 3 मार्कात आलो. आणि मुंबईला पाऊस असल्यामुळं स्वतः माझा पाऊस असल्यामुळे मी भरतीतनं बाहेर पडलोय, ग्राउंडमधनं बाहेर पडलोय. त्यासाठी मी एक वय वाढ मुद्दा महत्वाचा आणि पावसाळ्यात भरती पुढे घ्यावा ही एक महत्वाची. आणि सर्व पोर आहे ती, मी स्वतः माझी 15वी झाली आणि स्वतः मी दुकानात कामाला करतो बारामतीला. मी आता सध्या माझं लग्नही झालेलं आहे, 2-3 वर्ष झालं कामही करतो.
आज एक दिवस काय आले तर मध्ये घुसायला तयार राहा उद्या सकाळी.
काम करून आज एक दिवसाची सुट्टी काढून आलो मॅडम. आज उद्या police भरती सुरू होणार आहे आणि सर्व हे आमचे मित्रमंडळी आहेत. कोण कोणा कोण कोणाला आई वडील, कोणाला काय ज्याचे आई वडील गेले त्याला आई वडील नाही बन, ज्या स्वतःचा बोजा स्वतः सांभाळायला लागतो, माझा बोजा मला सांभाळायला लागतो. माझी फॅमिली आहे, काही पाहुणे आहे, ते आई बाप वडील आहेत. 400 रुपये हजेरी, 400 रुपयातनं काय गोळ रूम भाडं काय असेल त्यातनं हे सगळं. आणि शासनाला आम्ही 2023-22 ची भरते तर आम्हाला ती वय बसतंय, ते आम्हाला संधी भेटावी हीसाठी आम्ही प्रयत्न करतोय. विनंती सरकारला एवढा करतो, अरे एका रातारात तुम्ही शपथविधी घेत असाल तर एवढी महाराष्ट्राची जनता 288 आमदाराला निवेदन दिलं, खासदार दिलं, 48 खासदाराला आणि 288 आमदाराला निवेदन दिलं, कोणीच आमची दखल घेना.
6 वेळेस फडणवीस साहेबांना भेटणं झालं.
आणि इकडं कोण?
हजारोंच्या संख्येने खरं तर विद्यार्थी तुम्ही सगळे रस्त्यावर आलेला आहात.
Kangane sir आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हो kangane sir, विद्यार्थ्याच्या गळ्यातल्या ताईत म्हणजे kangane sir. भाऊ
बोलतो का ते कॅमेरा करतोय, बोलतो का तू? का लाज वाटते?
थांबणार आहे मी पण.
ए भाऊ बोल की.
कोण फोन करताय हो? बंद करा फोन म्हणा, तुम्हाला येता आलं नाही सांगते ना ते.
शहराला.